दादा, मी राजूच्या घरी जाऊन येतो, असं मोठ्याने आवाज देत दीपक वाटेला निघाला. तेवढ्यात दादा आवाज देत म्हटला, अरे ए पोरा, एवढ्या भर दुपारच्या वेळेस कुठे निघालास? ऊन तापतंय ना? दीपक दादाच्या आवाजाकडे लक्ष न देता एक पाऊल पुढे टाकत वाटेने तो हळूहळू चालत राहिला आणि राजूच्या घरी पोहोचला. शेवटी ते लहानपण, मनात जसे विचार तसंच वागणं, तसंच दीपक जीवन जगत होता. राजूच्या घरासमोर जाऊन जोरात आवाज देत तो म्हणाला, ए राजा, चल ना चिंच आणायला जाऊ, चल पटकन. तेवढ्यात घरातून त्याची आई मोठ्या आवाजात म्हणाली, गेला तो आधीच कुठेतरी गाव गुरायला. दीपकला कळलं की याने काहीतरी रिकामटेकडी कामं केली आहे, म्हणून दीपक सुद्धा तिथून पळ काढत निघाला. दीपक सर्वीकडे शोधत होता, इकडे तिकडे जाऊन आला, पण राजा काही दिसत नव्हता. त्यातून खूप तापत होतं, वरून घसा कोरडा होऊन तहान लागली. दीपकने मनातच विचार केला की घरी जाऊन पाणी पिऊन येऊ, पण लगेच विचार आला, अरे नाही, जर घरी गेलो तर दादा परत घराबाहेर निघू देणार नाही. म्हणून दीपक तिथे एका आजीच्या झोपडीत गेला. ती आजी एका डोळ्याने आंधळी होती आणि दुपारची वेळ असल्याने आजी झोपलेली बघून दीपक खूप खुश झाला. त्यामुळे त्याने मस्त निवांत होऊन पाणी प्यायलं आणि आजीने जमा केलेलं बोरं पटापट खिशात भरत होता. त्यात त्याचा जीवसुद्धा घाबरत होता. आजीला जाग आली तर कसं होईल, कारण आजी खूप भांडखोर होती. त्यात मांजर कळशी हंड्याच्या उलटणीजवळ बसलेली होती. जीव घाबरायचा, मांजरीने भांडी पाडले तर. दीपक काही बोरं खिशात आणि काही खाली पाडत दोन खिशे त्याने भरून घेतले व तो झोपडीतून दबक्या पावलाने हळूहळू बाहेर आला व बाहेर निघताच तो जोराने पळत निघाला. एक सुटका झाली असंच त्याला वाटत होतं, परंतु दीपक पुढे गेला आणि मागे वळून त्याने झोपडीकडे बघितले तर लक्ष आजीच्या झोपडीसमोर असलेल्या त्या पेरूच्या झाडाकडे गेलं. तोंडाला पाणी तर सुटले होते. त्याने पेरूकडे बघून पुन्हा झोपडीकडे जायला सुरुवात केली. चालता चालता दोन दगड हातात घेतले. दगड मारायचा तेवढ्या त्याला आजीचा आवाज आला. या मेल्या मांजरीने सगळ्या घरात बोराचा पसारा करून ठेवला आणि जोरजोरात आजी ओरडत होती मांजरीच्या नावाने. व आजीचा लालबुंद झालेला चेहरा बघून दीपकच्या हातातले दगड आपोआप खाली पडले आणि तिथून तो गप्पपणे पुढे निघाला. चालता चालता त्याला कुणीतरी वेळ सांगितल्यासारखं वाटलं. आवाजाच्या दिशेने लक्ष दिले तर दीपकचे नाना रेडिओवर बातम्या ऐकत होते. तेव्हा त्याला कळलं की हा रेडिओ वेळ सांगत होता.
उन्हामुळे डोकं तापत होतं. तसं तसं उन्हात फिरायची सवय होती, त्यामुळे ते ऊन फारसं काही वाटत नव्हतं. खूप वेळ झाला पण राजू काही दिसला नाही. मग त्याने ठरवले, चल एकटे का होईना पण जायचं म्हणजे जायचं आणि चिंचा आणायच्या म्हणजे आणायच्या. मग ठरले निघायचे आणि वाट तुडवत हळूहळू दीपक निघाला. वाटेमध्ये स्मशान घाट होतं, त्याला मागे टाकत तो पुढे निघाला. त्याला आता तसं चिंचेचं झाड नजरेने दिसत होतं. खूप साऱ्या चिंचा बघून तो खूप खुश झाला. पण चिंचेच्या झाडाच्या वाटेने एक मुलगा चालत होता. दीपक सुद्धा त्याच्या पाठीमागे चालत होता. अखेर तो मुलगा चिंचेच्या झाडाखाली जाऊन थांबला आणि मागे वळून दीपककडे एक छान स्माईल देऊन तो बघत होता. शेवटी दीपक चिंचेच्या झाडाखाली येऊन पोहोचला. तो मुलगा दीपककडे एक टक बघत असल्याने दीपक त्याला म्हणाला, काय रे, तू आमच्या गावातला तर वाटत नाही, कुठला बरं तू? अरे मी तुझ्याच गावचा आहे, पण आता गावाबाहेर राहतो म्हणून तुझी ना माझी ओळख नाही. तो हसतच सारं काही एका दमात म्हणाला. आणि आता तू आलाय ना, त्या वाटेने थोडं चालत गेलं, तिथेच गावाबाहेर माझं घर आहे. हो का, बरं ठीक आहे. माझं नाव दीपक आणि तुझं? तो हसतच हो का एवढं बोलून गप्प बसला. त्याने नाव नाही सांगितलं. तेवढ्यात दीपक त्याला बोलला, बरं आता मी चिंचा तोडायला वर चढतो. तर तो म्हणाला, मला पण तोडायच्या आहेत. आणि त्या मुलाने झाडावर चढायला सुरुवात केली, पण तो थोडा वर गेला की तो घसरून खाली यायचा. मग त्याला दीपक खालून हाताने ढकलून वर चढायला मदत करायचा आणि तो वर चढला. त्यामागे दीपकसुद्धा चढायला लागला, पण तो खाली घसरायचा. खूप वेळा प्रयत्न केला पण त्याला झाडावर चढणे काही जमले नाही. मग दीपकने दगडानेच चिंचा पाडायला सुरुवात केली. तर तो ओरडत म्हणाला, ए मला दगड लागेल. तर त्याने पिशवी खाली फेकली आणि तो म्हणाला, मी चिंचा तोडून खाली टाकतो, तू पिशवीत भर, नंतर आपण हिशेवाटी करून घेऊ. तो तोडून फेकायचा आणि दीपक एक एक चिंचा जमा करत पिशवी भरत होता. पिशवी फुल भरली रे, त्याला आवाज देत दीपक म्हणाला. त्यावर तो वरूनच म्हणाला, अरे खिशेसुद्धा भरून घे. शेवटी खिशेसुद्धा भरून झाले. परत दीपक आवाज देत म्हणाला, ए उतर ना, भरलेत आता खिशेसुद्धा, जागा नाही आता ठेवायला. तोही हो म्हणत शेवटी खाली उतरला.
खूप उशीर झाला रे, चल आता घराकडे निघूया. आणि ते दोघेही वाटेने हळूहळू घराकडे निघाले. गप्पा मारत मारत ती वाट तुडवत ते निघाले. दीपकला पटकन आठवण झाली, अरे आपण हिशेवाटी तर केलीच नाही. त्यानंतर ते दोघेही वाटेतच बसले आणि त्या दोघांनी हिशेवाटे करून घेतले. आता दीपककडे चिंचा ठेवायला पिशवी नव्हती, तर त्याने शर्टाची वीण केली आणि वीणमध्ये चिंचा टाकल्या आणि ते पुन्हा घराकडे निघाले. दीपक मान खाली घालून जोरात वाट तुडवत होता. काही वेळ चालता चालता मोठ्यानं कुणीतरी आवाज देत होतं. त्यांना 3 वेळेस हाक आली. कोण आवाज देत आहे रे मोठ्यानं? त्याला वाटलं तो मुलगा बोलेल, पण त्या मुलाचा काहीच आवाज आला नाही. दीपकने मागे वळून बघितलं तर तो मुलगा त्याला दिसतच नव्हता. त्याने इकडे तिकडे बघितलं, आवाज दिला तरी तो दिसला नाही. दीपकच्या मनामध्ये विचार आला, अरे हा मागेच तर नाही ना राहिला. म्हणून त्याला शोधत दीपक मागे निघाला. त्याला शोधत शोधत वाटेने तो मागे आला, पण त्याला तो काही दिसत नव्हता. शेवटी स्मशान घाट आलं. आता संध्याकाळचे 6 वाजले होते आणि थोड्याच वेळात अंधार होईल असं वाटत होतं. दीपक स्मशानाकडे बघत घाबरला. त्यात त्याला आजीच्या गोष्टी आठवत होत्या. आपल्या हातात काही खायची वस्तू असली तर ती मेलेली लोकं आपल्याला मागतात, जर आपण त्यांना नाही दिलं तर ते आपल्याला मारून टाकतात असं आजीने सांगितलेलं होतं. त्यामुळे तो खूप घाबरला आणि विणमध्ये हात टाकत एक चिंच काढून तिथे ठेवली. मनात खूप वेगळी वेगळी प्रश्न गोंधळ घालत होती. हातावरचे केस ताट झाले. खूप भीती, कोणी मारणार तर नाही मला. इकडे तिकडे बघत जोरात पळायला सुरुवात केली. त्याचा एका पिशवीवर पाय पडला. चिंचा फुटायचा कचकच असा आवाज आला. हा कसला आवाज होता? त्याने जेव्हा खाली पाहिले तेव्हा त्याला ती पिशवी दिसली आणि त्याला ती पिशवी पाहून त्याच्या मनात चांगलीच भीती वाटायला लागली. दीपक पळता पळता विचार करत होता, त्या मुलाला भूताने मारले असेल का? कारण त्याची पिशवी तिथे पडली होती. तो आवाज आला होता तो भूताचाच असेल का? त्या भूताने मला अडवले तर? दीपक पळतच होता. अंगावर शहारे आले होते. छातीत जोरजोरात धकधक चालू होती. पळता पळता पाय एका काठीमुळे अडकून तो खाली पडला. आता तर असं वाटू लागलं होतं की भूताने काठी पायावर मारून फेकली आणि तो खाली पडला. खाली पडताच अजूनच भीती वाटू लागली. त्याची वीण सुटली आणि सर्व चिंचा खाली पडल्या. त्याला उठायला सुद्धा जमत नव्हतं. असं वाटायचं की पाय राहिलेच नाही. खाली पडलेल्या अवस्थेत मागे वळून बघितले तर कोणीतरी येतंय का पकडायला, पण कोणीच दिसत नाही. पटकन तो उठला आणि परत त्याने मागे वळून पाहिलं आणि तो परत भीतीने पळत सुटला.
आता गाव डोळ्यासमोर दिसत होतं आणि गावाची वेससुद्धा. तो ती वेस ओलांडून पुढे आला. आजीने सांगितलेलं होतं की गावाची वेस ओलांडली तर भूत लागत नाही, म्हणून त्याला थोडं बरं वाटू लागलं. मनाची धगधग कमी झाली होती, पण पूर्ण अंग घामाने ओले चिंब झाले होते. धूळ हातापायावर, केस विस्कटलेले. तसंच पळतच दीपक घरात शिरला व समोर आई दिसताच त्याने आईला मिठी मारून तो जोरजोरात रडायला लागला. आई दीपकला विचारायचा प्रयत्न करत होती, काय रे, काय झालं, रडतो का? पण तोंडातून एक शब्दसुद्धा निघत नव्हता. असे करता करता सर्व गाव घरी येऊन पोहोचलं होतं. काय झाले असेल ते बघायला एक म्हातारा पुढे येत म्हणाला, गर्दी नका करू, त्याला बाहेर खाटेवर झोपवा. त्या म्हाताऱ्याच्या बोलण्यावर सर्वांनी सहमती दर्शवत बाहेर लिंबाच्या झाडाखाली खाट टाकली. तेव्हा कुठे दीपक शांत झाला. त्याच वेळेस त्याला पटकन झोप लागली. आता रात्रीचे ठीक 7:30 वाजले होते. आई आवाज देत होती, अरे दीपक उठ, उठ बेटा. असे बोलत एका हाताने दीपकच्या चेहऱ्यावर हात फिरवत त्याला ती उठवत होती. दीपकला आईच्या हाताचा स्पर्श होताच दीपकने डोळे उघडले आणि बघतो तर काय, आईने जेवण वाढून दिले होते. आज जेवणाच्या ताटामध्ये त्याच्या आवडीचे सर्व पदार्थ होते. त्याच्या आवडीच्या त्या जेवणाला बघून दीपक ताडकन उठून बसला आणि कुणाशी काही न बोलता त्याने जेवायला सुरुवात केली. हीच त्याची गोष्ट सर्वांना आश्चर्यचकित करण्याची होती. रोज सर्वांसोबत जेवणारा आज एकटा कसा जेवत होता? परंतु जेवण करता करता दीपक सर्वांकडे बघत होता. त्याला कळून चुकलं होतं की आई, दादा, ताई माझ्याकडेच बघत आहे, पण ते सगळे माझ्याकडे का बघत आहे हाच विचार दीपकच्या मनात येत होता. जेवण पूर्ण होईस्तोवर त्याला कुणीच काही बोलले नाही. जेवण झाल्यावर आईने जवळ घेऊन डोक्यावर हात फिरवत आईने त्याला विचारायला सुरुवात केली, काय रे, काय झालं होतं तुला? असा रडत का होता आणि कुठे गेला होतास तू? आई प्रश्नावर प्रश्न विचारत होती. दीपक गप्प बसून सगळं ऐकत होता. आई पुन्हा विचारत होती. आईने चेहऱ्यावर हात फिरवत चेहऱ्याकडे बघत म्हणाली, काय झालं सांग ना. दबक्या आवाजात सांगायला त्याने सुरुवात केली. मी चिंचा तोडून येत होतो तेव्हा माझ्यासोबत एक मुलगा होता. आम्ही चिंचा तोडून घराकडे स्मशान घाटाच्या रस्त्याने घरी येत होतो. रस्त्याने दोघंजण पायवाटेने चालता चालता अचानक कुणीतरी आवाज देत होतं असं आम्हाला वाटलं आणि तो चक्का आवाज आम्हाला 3 वेळेस आला. मी त्या मुलाला म्हटले, कोण आवाज देत आहे मोठ्यानं?
त्यावर तो मुलगा काहीच म्हणाला नाही. मी पुन्हा त्याला आवाज दिला, पण आता तो मुलगासुद्धा आवाज देत नव्हता. आणि मी मागे वळून पाहिलं तर तो मुलगासुद्धा मला दिसत नव्हता. मी परत वाटेने हळूहळू त्याला शोधत शोधत वाटेने मागे गेलो तर स्मशान घाटापर्यंत येऊन पोहोचलो. तर तिथे मला त्याची चिंचाची पिशवी तिथे पडलेली दिसली. चटकन मला आजीने सांगितलेली गोष्ट आठवली की मेलेली माणसं आपल्या जवळ असलेली खायची वस्तू आपल्याला मागत असतात. याने दिली नसेल म्हणून त्याला भूत घेऊन गेला असेल. आणि मी तिथे एक चिंच काढून ठेवली आणि तिथून मी पळ काढला. आईने दीपकचं सारं बोलणं ऐकून घेतलं आणि आई गालातल्या गालात हसत त्याला म्हणाली, अरे असं काही नसतं, त्या फक्त आणि फक्त गोष्टी असतात. दीपकला आईच्या सांगण्यानुसार विश्वास बसत नसावा, कारण आजीने सांगितलेली एक एक गोष्ट त्याच्यासमोर घडत असताना त्याने स्वतः पाहिली होती. त्याची समजूत काढण्यासाठी आई त्याला हे सांगत आहे हे त्याला कळलं होतं. त्या दिवसापासून दीपक 2 दिवस घराबाहेर निघालाच नाही. तिसऱ्या दिवशी राजू घरी आला आणि गपचूप दीपकला म्हणाला, अरे दीपक, शांता, विनोद, सागर सगळे थांबलेत, चल लपंडाव खेळू. दीपक दबक्या आवाजात म्हणाला, हो हो चल. त्याने चप्पल पायात घातली आणि मागच्या दाराने हळूच बाहेर निघाला आणि मित्र गावठाणाच्या शेजारी असलेल्या भल्या मोठ्या झाडाखाली जाऊन पोहोचला. परंतु मांजर दूध पिते हे कोणाला दिसत नाही असं दीपकच्या मनामध्ये आलं होतं. परंतु आईने ही हरकत बघितली होती, पण आईने मुद्दाम आवाज दिला नाही. खेळायला जाण्यासाठी चोरून जाणाऱ्या आपल्या मुलाकडे बघून आई गालातल्या गालात हसली आणि घरामध्ये निघून गेली. इथं मित्रांसोबत लपंडावाचा खेळ खेळत दीपक भूतकाळात झालेल्या घटनेचा विसर करत दूर निघून गेला आणि निवांतपणे मित्रांसोबत खेळून घरी आला. दारात उभी असलेल्या आईकडे बघून गालातल्या गालात हसायला लागला आणि नजर खाली घालून आईला खूप हळुवारपणे बोलू लागला, अगं आई, काय करू, माझे खेळायचं मन झालं होतं म्हणून मी गेलो. तेव्हा आई हसत हसत म्हणाली, कसा चप्पल घालून बाहेर गेला होतास, तुला काय वाटले, मी बघितले नाही तुला? आईचे हे बोलणे आणि हसत हसत बोललेले बघून जसं काही दीपकच्या डोक्यावरचं टेन्शनच कमी झालं. नाहीतर विचाराच्या भ्रमात आई काही बोलेल का, मारेल का या विचारात गुरफटलेला दीपक आईचं असं बोलणं आणि हसणं बघून पटकन खोल विचाराच्या धाकातून बाहेर आला.
आणि हसतच दीपक आईला बोलू लागला, आई जेवण दे ना ग, खूप भूक लागली आहे. पोटावर हात फिरवत तो आईला दाखवत होता. जेवण वगैरे करून मस्तपैकी खाटेवर येऊन बाहेर बसलेला दीपक विचार करू लागला, असंच इकडे तिकडे फिरायचो म्हणून बाबांनी माझं तालुक्याच्या ठिकाणी हॉस्टेलला ॲडमिशन करून दिलं. हे सारे विचार करत तो मनामध्ये नाराज होत पुन्हा विचार करू लागला, आता बाहेर राहावं लागेल, घरचे जेवण नाही मिळणार, हवे ते मिळणार नाही, परंतु आता काय करणार, ॲडमिशन तर झालं, पुढे काय होते बघून घेऊ, असा विचार करत दीपक खाटेवर बसून बसून झोपी गेला. शेवटी तो दिवस आला. दीपकची बॅग आई भरून देत होती. तो आईकडे बघत होता. त्याला सुद्धा कळून चुकलं होतं की आई नाराज दिसत आहे. आईला विचार येत असतील, एकटा कसा राहील, काय करेल, जेवण करत जाईल की नाही. पण बाबांचा आदेश, त्यामुळे आईसुद्धा काय करेल. तसं तर आईची इच्छा दिसत नव्हती मला हॉस्टेलला पाठवण्याची. शेवटी बॅग भरून झाली. बाबांनी बॅग हातात घेत दोघेही ते बस स्थानकाच्या दिशेने निघाले. दीपक मात्र आता सुद्धा वेगळ्या विचारात होता. त्याची नजर त्याच्या मित्रांना शोधत होती, पण कोणीच दिसले नाही. शेवटी ते बस स्थानकावर येऊन पोहोचले. शेजारीत बसलेल्या एका आजोबांना बाबा विचारायला लागले, अहो बस केव्हा येणार? आजोबा त्यावर म्हणाले, बस काही मिनिटांमध्येच येणार. आता बस स्थानकावर पोहोचून 5 मिनिटे झाले. तसे बस 20 मिनिटात येणार होती. बसमध्ये बसायला तर खूप आवडायचं, पण आज अजिबात आवडत नव्हते. आज सर्व काही दीपकच्या मनाविरुद्ध होत होतं. मनातल्या मनात दीपक म्हणू लागला, आज यायलाच नको बस. पण काय करणार, आज मनाविरुद्ध होणार होते आणि बस आली. बाबांनी त्याला बसमध्ये बसवून दिलं आणि तिकिटाचे पैसे हातात ठेवायला सांगितले. बस सुरू झाली. दीपक रडक्या चेहऱ्याने बाबाला टाटा करत होता. बस जसजशी पुढे चालत होती तसतसे बाबांचा चेहरा नाराज दिसत होता. आता बाबा दिसेनासे झाले तर दीपकने पटकन मागच्या मोठ्या खिडकीतून बघायला मिळेल या आशेने पटकन बसच्या मागे येऊन सीटवर उभा राहून पाहू लागला. तर बाबांचा हात तसाच वर दिसत होता. हा दिवस आज खरंच खूप वेगळा होता त्याच्यासाठी. त्याला कसं तरीच वाटत होतं, घसा कोरडा पडल्यासारखा वाटत होता. आता बस खूप पुढे निघून गेली होती. दीपकच्या मनात फक्त आणि फक्त बाबांची ती हात वरती करून टाटा करत असतानाची ती छबी त्याच्या मनामध्ये उमटत होती. खूप नाराज असलेला दीपक त्याच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीला बघून क्षणार्धात नाराज असलेला त्याचा चेहरा पुन्हा हसरा झाला.
त्याच्या सीटवर दुसरा तिसरा कोणी नसून तोच चिंचावाला मुलगा बसलेला होता. तो दिसताच दीपक म्हणाला, अरे तू तेव्हा कुठे गेला होतास? तो उतरला, अरे माझे बाबा आवाज देत होते म्हणून मी तुला न सांगताच निघून गेलो होतो. या मुलाचं बोलणं ऐकून आता दीपकला चांगल्या प्रकारे आठवलं, आई खरं सांगत होती, भूत वगैरे काय नसतं, त्या फक्त आणि फक्त गोष्टी असतात. शेवटून तिकीट काढत काढत कंडक्टर दीपक आणि त्या मुलासमोर येऊन उभा राहिला आणि सौम्य आवाजात म्हणाला, बाळा कुठलं तिकीट देऊ तुला? दीपक आपल्या चिचावाल्या मित्राकडे हात दाखवत म्हणाला, याचं आणि माझं 2 हाफ द्या. दीपक असं बोलताच कंडक्टर हसला आणि एकच तिकीट देऊन पुढे निघाला. 2 हाफ तिकिटाचे पैसे कंडक्टरला दिल्यावर कंडक्टरने एकच तिकीट देऊन 10 रुपये पुन्हा हातात टेकवत आणि हसतच पुढे निघाले. दीपक खूपच खुश झाला. सोबत बसलेल्या मित्राच्या हातावर टाळी देत म्हणाला, अरे रे, कंडक्टरने फक्त एका तिकिटाचेच पैसे घेतले. आता दोघांमध्ये गप्पा रंगत होत्या. 10 रुपये जे वाचले होते. बरं ऐकणारे, तुझं नाव काय रे? दीपक म्हणाला, अरे तुला माझं नाव माहीत नाही? तो म्हणाला, नाही रे, त्या दिवशी कुठे टाइम भेटला, तू असाच अचानक निघून गेला होतास ना. अविनाश आहे रे माझं नाव. होय का, पण काय रे, भुसावळ का जातोय रे तू? त्यावर तो अविनाश म्हणाला, अरे आत्याकडे जायचंय ना, तिथंच राहील आता, आमच्या आत्याकडे. अरे वा, मजा येईल मग आता आपली, मी सुद्धा तिथेच हॉस्टेलला आहे. अविनाशने फक्त मानेने होकार दिला. दीपक वेगळ्याच आनंदाच्या धुंदीत काच पुढे ढकलून बसच्या खिडकीतून गारगार हवेचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. मिळालेला हा मित्र आणि हा प्रवास, त्याला हॉस्टेलवर राहण्याची जी नाराजी त्याच्या मनात होती ती नाराजी या मित्रामुळे आता संपुष्टात आली होती. गार हवेचा आनंद घेत असलेला दीपक मागे वळून बघतो तेव्हा तो खूप घाबरतो. मागच्या सीटवर बसलेले आजोबा येणाऱ्या गार थंड हवेमुळे आजोबांना थंडी वाजत होती हे त्याला जाणवलं. यामुळेच आजोबा बोलतात की काय हाच विचार त्याच्या डोक्यात होता, परंतु आजोबा काही बोलले नाहीत. आता हा शेवटचा स्टॉप होता जिथे आम्ही उतरणार होतो, कारण कंडक्टर म्हणत होता, उतरणारे पुढे या. शेवटी बस स्टॉपवर येऊन थांबली आणि आम्ही खाली उतरलो. दीपक अविनाशला बोलत होता, काय रे, तू सांगितलं नाहीस तू कुठे राहणार आहेस म्हणून, तुझ्या हाताचं घर कुठे आहे? अविनाश हळूच म्हणाला, अरे काळजी करू नको, बघ सांगेल तुला, तू जा, तुला उशीर होईल. उशीर हा शब्द ऐकून दीपक पटकन हॉस्टेलच्या रस्त्याने चालू लागला.
तेवढ्यात अविनाश मागून आवाज देत म्हणाला, अरे मी तुला हॉस्टेलवर येईल घ्यायला. दीपक हो म्हणत एक स्माईल देत पुन्हा रस्त्याने चालू लागला. मिळालेल्या या नवीन मित्राच्या कल्पनेत रमलेला दीपक पूर्ण रस्ता पार करून टाकतो हे त्याला सुद्धा कळत नाही. आणि तो शेवटी हॉस्टेलच्या गेटवर एंट्री करून आतमध्ये जातो व रूमवर येऊन लॉक ओपन करून सामान व्यवस्थित ठेवून देत हॉस्टेलची बिल्डिंग आणि हॉस्टेलच्या आजूबाजूला असलेले वातावरण आपल्या नजरेमध्ये सामावत त्या सुंदर अशा वातावरणाच्या ठिकाणी त्याचं मन रमायला लागलं. आता संध्याकाळचे 6 वाजले होते, कारण जेवणाची वेळ झाली होती म्हणून वेळ समजायला आली. शेवटी काही झालं तरी घरचे जेवण ते घरचं असतं आणि बाहेरचं जेवण ते बाहेरचं जेवण असतं. शेवटी कसा तरी दीपक जेवला. आता संध्याकाळचे जेवण झाल्यावर हॉस्टेलच्या गेटवरून ये जा करणाऱ्या लोकांना बघत असलेला दीपक त्याच्या नजरेला गेटवर अविनाश दिसला आणि तो मला आवाज देत बोलावत होता हे त्याला स्पष्ट दिसत होतं. आणि त्याला बघताच दीपक पळतच गेटवर जात असताना मध्ये सिक्युरिटीने अडवलं. अरे पळत कुठे जातोय, थांब जरा. अहो काका, माझा मित्र आलाय गेटवर, त्याला भेटायचंय. अरे हो, तुझा मित्र आलाय, पण मला सांगायची काही पद्धत आहे की नाही बाळा, चल माझ्यासोबत. सिक्युरिटी आणि दीपक गेटवर येऊन पोहोचले. पोहोचताच अविनाश म्हणाला, अरे किती उशीर लावला तू? दीपक अविनाशला प्रतिउत्तर देत म्हणाला, ह्या सिक्युरिटी काकांनी अडवले होते म्हणून उशीर झाला थोडा. सिक्युरिटी हे बघून दंग झाला होता. काय करावं हे त्याला सुद्धा कळत नव्हतं. मोठ्याने हसून हसून बोलणारा दीपक आणि गेटच्या बाहेर कोण आहे हे बघून वॉचमॅन खूप हादरला. मनातल्या मनात विचार करत हा कुठला प्रकार आहे आणि स्वतःच्या डोळ्यावर विश्वास न करता पुन्हा एकदा डोळे चोळून बघायचा प्रयत्न सिक्युरिटी करत असतो, परंतु त्याच्यासमोर पुन्हा पुन्हा तेच दिसत असतं. गेटच्या बाहेर डोकावून पुन्हा दीपकच्या तोंडाकडे बघत सिक्युरिटी खूप हादरून गेला. काय करावं हे त्याला सुद्धा कळत नव्हतं. आणि सलग 3 मिनिटे गप्पा ऐकल्यानंतर सिक्युरिटीने दीपकचा हात पकडून सरळ ऑफिसमध्ये घेऊन गेला. घडलेला हा सर्व प्रकार डोळे मोठे करत सिक्युरिटी वॉर्डनला सांगण्याचा खूप प्रयत्न करत होता, कारण अशा गोष्टीवर शिकलेली व्यक्ती कधीच विश्वास ठेवत नाही. म्हणून सिक्युरिटी तेथील सरांना सांगण्याचा खूप प्रयत्न करत होता. एवढं सारं ऐकून घेऊन सरांच्या एक लक्षात आलं आणि त्यांनी काही त्यांच्या इतर सहकारी शिक्षक कर्मचाऱ्यांना बोलवून ही सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर ऑफिसमध्ये काही कुजबूज चालू झाली. खूप बारीक आवाजात ते बोलत होते. दीपक ही सारी त्यांची कुजबूज, त्यांच्या गप्पा ऐकण्याचा प्रयत्न करत होता, परंतु सारे शिक्षक खूप कमी आवाजात एकमेकांशी संभाषण करत होते.
म्हणून दीपकला त्यांचं काही बोलणं ऐकायला आलं नाही. सर्वांच्या गप्पा संपल्यानंतर त्यांनी दीपकला चहा आणि बिस्किटं आणून दिले आणि तू हे संपून टाक असे बोलत निघून गेले. दीपक चहा आणि बिस्किटं संपत नाही तेवढ्या 5 मिनिटात गेटसमोर गाडी येऊन उभी राहिली. सिक्युरिटी त्या गाडीला आत घेत गेट बंद केलं. सर्व शिक्षक पुन्हा एका ठिकाणी जमले आणि तेथील अधीक्षक दीपकला म्हणाला, चल आपण तुझ्या घरी जाऊयात. घरी जायचं नाव ऐकताच दीपक ताळकन उठला आणि गाडीत जाऊन बसला. जसजशी गाडी चालत होती तसतशी दीपक घराची वाट बघत होता, परंतु मध्येच त्यांनी गाडी वळवून रस्ता चेंज करून हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. पुन्हा सिक्युरिटी, सर आणि डॉक्टर त्यांच्यामध्ये काही गप्पा चालू झाल्या. दीपक हा सर्व प्रकार समजण्याचा आणि ऐकण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला काही समजत नव्हतं. डॉक्टर दीपककडे आले आणि चेक करायला लागले आणि डॉक्टर पुन्हा आश्चर्यचकित, एवढ्या छोट्याशा वयात असे का झाले असावे हे ऐकून सर सुद्धा आश्चर्यचकित झाले. एवढ्या लहान वयात ब्रेनवर होणारा हा परिणाम कसा शक्य आहे? मुळात तो मानसिक आजार होता. 9 ते 16 वयोगटातील मुलांना कदाचित असे होते. डॉक्टरच्या म्हणण्यानुसार लहान मुलांच्या कल्पनाशक्तीवर जास्त भर पडल्यास असे काही प्रकार घडतात. तोच प्रकार इथे घडलेला आहे. विचारांच्या साखळीत ब्रेन काही प्रकारचे चेहरे आणि काही आवाज नजरेसमोर ठेवून असे काही प्रकार घडवून आणत असतो. त्यामुळे व्यक्तीला कुणीतरी आपल्यासोबत असल्याचा भास होतो आणि ते आपल्याला वर्तमानात असल्यासारखं वाटतं, कारण आपल्या डोळ्यासमोर दिसणारे दृश्य म्हणजे अगदी खरं, परंतु या अवस्थेत फक्त आणि फक्त हा भास असतो. असं बोलून डॉक्टर थांबले. शिक्षकांनी दीपकच्या घरच्यांना फोन लावून बोलावून घेतलं होतं. त्याची ही अवस्था पाहून तेही खूप घाबरले होते. सगळेजण त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते, पण दीपकला हे समजत नव्हतं की मला दिसणारा अविनाश यांना का दिसत नाही म्हणून, कारण तो अविनाश त्याच्याच बाजूने उभा राहून त्या सगळ्यांना पाहत होता आणि तो हसत होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.